श्री Swami Samarth. आजचा हा संदेश तुमच्या मनाला शांती देईल. काही मिनिटे शांतपणे ऐका आणि मनातून श्री Swami Samarth, श्री Swami Samarth, श्री Swami Samarth असा जप करा. जीवनात संकट येतात तेव्हा मन अस्थिर होतं, पण स्वामी सांगतात, संकट हे शत्रू नाही, ते आपल्याला घडवण्यासाठी येतं. ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याच्यावर स्वामींचा हात कायम असतो. तुम्ही प्रयत्न करा, उरलेलं स्वामींवर सोडा. घाई नको, अधीरता नको, योग्य वेळेला योग्य उत्तर मिळतंच. माणसाचं आयुष्य म्हणजे परीक्षा. संकट येणारच, पण स्वामी सांगतात, संकट हे शत्रू नसतं, ते आपल्याला मजबूत करण्यासाठी येतं. जेव्हा मन अस्वस्थ होतं, जेव्हा वाटतं की आता काहीच उरलं नाही, तेव्हाच स्वामी आपल्या सर्वात जवळ असतात. ज्याच्या मनात श्रद्धा आहे, ज्याने स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवला आहे, त्याचा हात स्वामी कधीच सोडत नाहीत. स्वामी सांगतात, कर्म तुमच्या हातात आहे, फळ माझ्या हातात. जे योग्य आहे ते करा. सत्याचा मार्ग सोडू नका. विश्वास ठेवा, कष्ट वाया जात नाहीत. आज जे कठीण वाटते, उद्या तेच तुमची ताकद बनेल. एक भक्त रोज स्वामींची सेवा करत असे. संकटात तो खचला. तेव्हा त्याने फक्त एवढंच म्हटलं, स्वामी मला मार्ग दाखवा, स्वामी मला मार्ग दाखवा. काही दिवसात परिस्थिती बदलली, कारण त्याने विश्वास सोडला नव्हता. तुम्हीही स्वामींवर विश्वास ठेवा. संकटात खचून न जाता फक्त स्वामींना सांगा की स्वामी मला योग्य तो मार्ग दाखवा. स्वामी निश्चितच तुम्हाला योग्य तो मार्ग दाखवतील. आजचा संदेश मनाला लागला असेल तर खाली कमेंटमध्ये लिहा श्री Swami Samarth. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर राहो.